नानांना तो 500 रुपये ऑनलाईन बक्षीस नाना तुमच्या नंबरवरती.
सातवड भरा यांच्याकडून नानासाठी ऑनलाईन 500चं बक्षीस आलंय.
या ठिकाणी किसन सेठ म्हैसूर यांच्याकडून मी विठ्ठल नानांना 1000 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आले. आपले मनपूर्वक धन्यवाद.
या ठिकाणी किसन सेठ यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी विठ्ठल नानासाठी ऑनलाईन 200चं बक्षीस आलंय. मनोहर सेठ जाधव, चिखली, अजय जाधव, भुसावळ जिल्हा जळगाव यांच्याकडून या ठिकाणी नानांना 500 रुपये ऑनलाईन. नाना आपण ऑनलाईन चेक करा.
हा निकाली पंच.
हा निकाली पंच आठचा निकाल पण परत एकदा बघा. हा ड्रोन मध्ये बघा, आठचा सुद्धा निकाल या ठिकाणी ड्रोन वरती बघितला जातोय. ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेज बसूया ताबडतोब. ड्रोनवाले आपण ताबडतोब या ठिकाणी स्टेज बसूया. आम्हाला तर ड्रोन काय कुठे उडताना दिसला नाही. कोणाला कोणाला दिसला होता का?